पावसाळापूर्व स्वच्छता मोहिमेला पाचोरा शहरात सुरुवात. आमदार किशोर पाटील यांच्या आदेशानुसार महत्त्वपूर्ण पाऊल. पाचोरा, दिनांक 21 मे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पावसाळ्यापूर्वी पाचोरा शहरात गटार, नाले व भुयारी गटारांमधील गाळ काढण्याचे व चेंबर स्वच्छ करण्याचे काम पाचोरा नगरपालिकेच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. यंदा अवकाळी पावसाचा अंदाज लक्षात घेता पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार किशोर पाटील यांनी आपल्या पाचोरा नगर परिषदेला तातडीने स्वच्छता मोहीम सुरू करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार नगरपालिकेचे मुख्य प्रशासक तथा मुख्य अधिकारी मंगेश देवरे यांनी त्वरित कृती करत आरोग्य निरीक्षक तुषार नकवाल यांनी मोहिमेची जबाबदारी सोपवली. मोहिमेची सुरुवात प्रभाग क्रमांक 8 येथून करण्यात आली. यावेळी प्रभागातील जनसेवक व तालुका माझा न्यूजचे संपादक बंडूभाऊ केशव सोनार यांना प्रमुख उपस्थितीत स्वच्छता मोहिमेला औपचारिक प्रारंभ करण्यात आला. गटारे आणि भुयारी गटारांमध्ये वर्षभर साचलेल्या गाळामुळे पावसाळ्यात पाणी साचण्याची व रस्त्यावर पूरपरिस्थितीची निर्माण होण्याची शक्यता असते. या पार्श्वभूमीवर नगरपालिकेने टप्प्याटप्प्याने संपूर्ण शहरभर स्वच्छता करण्याचा निर्णय घेतला आहे. स्वच्छता मोहिमेचे काम नगरपालिका कर्मचाऱ्यांद्वारे युद्धपातळीवर सुरू असून प्रभागनिहाय नियोजन करण्यात आले आहे. स्वच्छता कामावेळी आरोग्य विभागाचे मुकादम पांडुरंग कोळी आणि भिकन गायकवाड यांनी देखरेख केली. पाचोरा शहरातील सर्व प्रभागांमध्ये ही मोहीम नियोजनबद्ध रीतीने राबवली जाणार असून नागरिकांनीही सहकार्य करावे, असे आवाहन नगर परिषदेकडून करण्यात आले आहे. शहरातील स्वच्छता, आरोग्य व नागरी सुविधा सक्षम ठेवण्यासाठी हे अभियान महत्त्वपूर्ण असून येत्या पावसाळ्यात नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे.
मी जनसेवक बंडू सोनार तथा तालुका माझा न्यूज संपादक. पाचोरा शहरामध्ये पाचोरा नगरपालिकातर्फे स्वच्छता अभियान आणि पावसाळापूर्वी आपल्या भागातील स्वच्छता चालू आहे. त्यामध्ये गटर असो, नाले असो, त्याचप्रमाणे भुयारी गटर असो, ज्या ज्या ठिकाणी भुयारी गटारचे चंबर जाम झाले असतील त्या ठिकाणी जाऊन पाचोरा नगरपालिकेचे कर्मचारी हे साफसफाई करतात. यामध्ये आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. त्याच पद्धतीने आपले पाचोरा नगरपालिका पाचोराचे प्रशासक तथा मुख्याधिकारी साहेब मंगेश देवरे साहेब यांनीसुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून ज्या ठिकाणी त्यांना काही समस्याचे फोन आले असेल त्या ठिकाणी आम्ही तत्काळ जाऊन ते साफसफाई करत आहोत. त्याच पद्धतीने आरोग्य निरीक्षक आपले तुषार नकवाल साहेब हे सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून त्या ठिकाणी जे योग्य ते साहित्य लागलं त्या ठिकाणी आम्हाला वेळेवर पुरवून ते काम त्याच दिवशी त्याच वेळेस पूर्ण करून देण्याचं काम ते करत आहेत. त्यामुळे आम्ही पाचोरा शहरातील नगरपालिकेतील नागरिकांना अशी विनंती करतो की आपल्या भागात असे काही चंबर जर जाम झाले असतील तर आपण पाचोरा नगरपालिकाशी आपण संपर्क साधून आरोग्य विभागाशी आपण त्या पद्धतीची तक्रार देऊन 2 दिवसाच्या आत आपली तक्रार पूर्ण करण्यात येईल असे आम्ही आपल्याला आश्वस्त करतो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी जनसेवक तथा तालुका माझा न्यूज संपादक बंडूभाऊ केशव सोनार.